हॅलो फ्रेंड्स, जय शिवराय. मित्र, मी Raviraj Hedukar पुन्हा एकदा माझ्या यूट्यूबच्या चॅनलवरती तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. मित्र, आजचा विषय तो म्हणजे बॉटलद्वारे, म्हणजे खूप वेगळा विषय आहे. ॲक्च्युली माझ्या आवडीचा खूप विषय आहे तो म्हणजे फिशिंग. तर फिशिंग नॉर्मली लोक रॉड, रील्स वगैरे म्हणजे हे सगळं वापरून पण करतात. बट मला Fishing bottle द्वारे फिशिंगचे खूप सारे व्हिडिओज आहेत यूट्यूबवरती, कळलं, पण ते कॉमन आहेत की बाबा बॉटल कुठेतरी जर का ही बॉटल आहे तर बॉटल कुठेतरी नॉर्मल असेल तर ती नॉर्मली इथून कट केलेली असते आणि इथून कट करून इथून कुठेतरी दोरी वगैरे काढण्यासारखं बनवणं वगैरे या सगळ्या गोष्टी असतात. बट आज एक युनिक टेक्निक म्हणजे ती टेक्निक मी ज्यावेळेला म्हणजे असं हे करत होतो, फिशिंग करत होतो, तर त्यावेळेला तो ट्रॅप माझ्या लक्षात आला की आपण हे असं करून बघितलं तर कदाचित आपल्याला याचे बेटर रिझल्ट मिळतील. आणि म्हणजे आपण जो बोईर मासा म्हणतो किंवा काही ठिकाणी त्याला शेरवा म्हणतात, काही ठिकाणी त्याला शेडा म्हणतात, काही ठिकाणी त्याला बोई मासा म्हणतात, मला वाटतं इंग्लिशमध्ये त्याला म्युलेट फिश असं पण म्हणतात, असं वेगवेगळ्या त्याला म्हणतात. म्हणजे बोईर मासा, आम्ही शक्यतो त्याला बोईर मासा असं म्हणतो. तर ते पकडण्याचं हे ट्रॅप, ह्याची एक युनिक टेक्निक मी सांगणार आहे. आणि मला वाटतं जेवढे पकडणारे असतील आजूबाजूच्या परिसरात किंवा आमच्या कोकणामध्ये बोईर मासा किंवा आपण शेडा म्हणतो त्याला, तो पकडणारे जेवढे असतील त्यांनी जर ही टेक्निक वापरली तर 100% ते सक्सेस पण होतील आणि मोठ्यात मोठा मासासुद्धा ते पकडू शकतात या टेक्निकनी. आणि जरी लहान असेल तरी त्याला ह्या मोठ्या बॉटलमधून सुद्धा त्याला रिटर्न फिरता येणार नाही, अशी टेक्निक आहे. तुम्हाला नक्की आवडेल, तर सोबत राहा, मी तुम्हाला टेक्निक काय ती दाखवतो. तर पूर्वी तुम्हाला लागणारं जे काय त्याला बनवण्यासाठी लागणारं जे काही मटेरियल आहे ते दाखवतो. हे बघा, हे असं दोरा आहे, हे कोणत्याही फिशिंगचा जो शॉप आहे त्या शॉपवरती तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर हे असं त्याला पुढे बांधण्यासाठी हे असं तंगूस, म्हणजे त्याला एक 80 नंबर किंवा 100 नंबर तुम्ही हा तंगूस घेऊ शकताय. त्यानंतर आपण ज्याला शिसा म्हणतो, शिसा तर सगळ्यांना माहीतच असेल, कळलं. आणि ह्याला इथे गुळी म्हणतात आमच्याकडे. हां, तर ही पाग म्हणजे जे पाग फेकतात त्याच्या राऊंड सरफेसला ही लावली जाते. तर ही गुळी ह्याचासुद्धा इथे मी वापर करणार आहे. त्यानंतर सुरीचा वापर हे कट वगैरे करणार आहे त्याच्यासाठी लागणार आहे. आणि तसंच तुम्हाला एखादी छत्रीची जुनी छत्री असेल, नवीन छत्री मोडू नका, नाहीतर नवीन छत्रीच्या तारा काढत बसाल. नवीन छत्री नाही तर जुनी जी छत्री असेल, मोडलेली असेल, त्याची एखादी तार घ्यायची. ठीक आहे, तर मी तुम्हाला पद्धत दाखवतो. हे बघा, ही जी मोठी बॉटल आहे ही जवळपास 2-2.25 लिटरची बॉटल आहे. आणि ही बॉटल मी वरचा जो तिचा टॉप आहे म्हणजे असा होता, तर तो मी सुरीने आता गॅसवरती गरम करून सुरी गरम करायची, लहान मुलांना लांबच ठेवायचे या सगळ्या गोष्टीपासून. लहान मुलं आपल्या जवळ नसतील अशाच वेळेला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या, कारण सुरी वगैरे बघितलं की त्यांना ते जास्त अट्रॅक्शन असतं. त्याच्यामुळे तुम्ही लहान मुलांना शक्यतो लांब ठेवा. हे करताना गरम करायचे आणि गरम करून स्लोली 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 हे सरफेस कापून घ्यायचं. ह्याचं वरचं बॉटम हे असं कापून बाजूला काढायचं. आता हे वेस्ट नाही आहे, तर ह्याचा खूप उपयोग आहे. हाच मेन ट्रॅप आहे आपल्यासाठी. तर काय करायचं आहे, हे जो काही सरफेस तुम्ही कापलेला आहे त्याला बरोबर कैचीच्या साहाय्याने, आता मी कैची बघतो इथे कुठे, हां, तर कैची मिळालेली आहे. कैचीच्या सहाय्याने तुम्ही या राऊंड सरफेसला हे बघा खालून बरोबर इथून तुम्ही इथून ते कट करायचं आहे आणि हे अशा पद्धतीत तुम्ही कट करायचं आहे. आणि असं तुम्ही पूर्ण राऊंड शेपमध्ये त्याला पूर्ण असं कट करून घ्यायचं आहे चारी बाजूनी पूर्ण, म्हणजे ती गोलाईमध्ये असं ट्रॅप तो तुम्ही असं गोल तयार करून घ्यायचे. हे बघा, हे आपल्याला जिथून असं वाटतंय ना की बाबा ते जास्तच ब्रॉड आहे किंवा काय, तर तिथून ते तुम्ही कैचीचा वापर करून तुम्ही ते कट करून त्याला एक योग्य असं कट द्यायचं. कट पूर्ण पण नाही करायचं. हे बघा, आपल्याला कट एवढंच करायचं, म्हणजे जवळपास 1-2 बोटं वगैरे किंवा 1 इंच जागा अशी वरती राहील अशी जागा आपल्याला इथे सोडायची आहे. आणि ट्रॅप जेणेकरून मासा असा एंटर होण्यासाठी तो ट्रॅप ओपन होईल. हे बघा, मासा एंटर होण्यासाठी तो ट्रॅप असा ओपन होईल आणि ओपन झाल्यानंतर परत तो क्लोज होईल, अशा पद्धतीत तो ट्रॅप करायचा आहे. त्यानंतर हाच ट्रॅप आपल्याला बरोबर या पोझिशनमध्ये तुम्ही बघू शकताय, या पोझिशनमध्ये जसं मी सांगितलं या पोझिशनमध्ये हा ट्रॅप आपल्याला आतमध्ये एंटर करायचा आहे, म्हणजे त्याच बॉटलमध्ये आपल्याला ते आतमध्ये टाकायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीत थोडासा वेळ लागतोय, पण तुम्ही पण तोपर्यंत बघत राहा, कारण तुम्हाला पण सगळं हे ऐकायला आणि बघायला नवीनच आहे आणि मजाच येईल 100%. आणि फिशिंग हा असा एक छंद आहे की मला काही लोकं विचारतात की शेठ तुमचं म्हणजे तुम्ही तुमचं हॉटेल आहे वगैरे वगैरे, तर तुम्ही हा छंदसुद्धा अजून तुम्ही फिशिंगला जाता का? तर मी त्यांना फक्त एकाच वाक्यात फक्त उत्तर दिलं की फिशिंग हे म्हणजे पॅशन आहे. ते माझं म्हणतात ना की आपण जसं की एक हॉबी असते माणसाला किंवा एक वेड असतो, तसं हे पाऊस सुरू होण्या अगोदर आहे ना, म्हणजे मला ते असं वेड लागलेला असतो की कधी एकदा पाऊस सुरू होतोय आणि कधी मी फिशिंगला जातोय. आणि पाऊस जसं जसं संपायला येतं तसं ते म्हणजे पावसाळी बेडकं म्हणतात ना त्या पद्धतीत आम्ही आहोत. कारण वर्षभर आमच्या लक्षात पण नसतं हे फिशिंग वगैरे या सगळ्या गोष्टी. वर्षभर आम्ही हॉटेल आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व असतो. हे बघा, हे अशा पद्धतीत तुम्ही तो लॉक आतमध्ये बसवून घ्यायचं आहे. आता हे तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसतच असेल, हा लॉक मी आतमध्ये हे केलं आहे. आता याला चारी बाजूने मी पूर्ण होल्स मारून, म्हणजे चारी बाजूने जेणेकरून हा लॉक कुठेही सुटू नये यासाठी चारी बाजूने मी त्याला होल्स मारणार आहे. होल्स मारण्यासाठी मी सर्वप्रथम लायटरचा वापर करणार आहे आणि इथे गॅस पेटवणार आहे आणि गॅस फॅन चालू आहे, ठीक आहे. आणि इथे मी गरम करणार आहे ती म्हणजे छत्रीची तार, मोडलेल्या छत्रीची तार घ्यायची, नाहीतर घरातली चांगली छत्री मोडायचा प्रयत्न कराल आणि लोक माझा व्हिडिओ बघून मला शिवाय देतील की यांनीच तारेचं वगैरे वगैरे सांगितलं तुम्हाला. आणि याच्यात प्रामुख्याने कैचीचा सुद्धा खूप वापर होतो, कैची पण लक्षात ठेवा. आणि फायनली आपली तार इथे लाल बुंद झालेली आहे. तर आपण या बॉटलला आता होल मारण्याचं काम करूया. ही बरोबर अगदी मध्यभागाच्या थोडंसं खाली गेली तरी पण चालेल. हे इथे बघू शकताय मी बरोबर मिडलला ठेवली आहे, पण तुम्ही थोडंसं आणखीन खाली जर येत असेल ते, म्हणजे तुमची जी काय बॉटल असेल ते आणखीन थोडी खालती तुम्हाला जर का उतरवायला जमत असेल तर तुम्ही उतरवू शकता. हे बघा, अशा पद्धतीत एकदम मिडलला ठेवलं आहे मी. याचा रिझल्ट मी उद्या तुम्हाला म्हणजे लगेच व्हिडिओ बनवेन आणि याचा रिझल्टसुद्धा मी लगेच टाकेन. हे बघा, अशा प्रकारे तो ट्रॅप इंटरनल झालेला आहे आणि इथं आपली जी शीग आहे ती आता फायनली गरम झाली आहे. आता आपण इथे याला होल मारण्याचं काम करूया. हे बघा, अशा पद्धतीत दोन दोन होल, जेणेकरून आपल्याला ते बांधता येईल, म्हणजे रस्सीने, म्हणजे ते ट्रॅप कुठेही हलणार नाही याची काळजी घेऊ आपण. हे बघा, असं थोड्या थोड्या अंतरावरती असे दोन दोन होल मारून घ्यायचे. हे बघा, थोडंसं लेट होते पण काही नाही करू शकत, कारण ते काही गोष्टी एडिट करायचा प्रयत्न करेन मी. हे बघा, अशा पद्धतीत होल मारून घ्या, म्हणजे जेणेकरून आपला ट्रॅप हा चांगल्या पद्धतीत आपण बांधून, म्हणजे माशाने किती हलवलं किंवा मोठा जरी असेल मासा किंवा काय, तरी त्याला ट्रॅप आपला तोडता आला नाही पाहिजे, हा इंटेन्शन असतो त्याच्या मागचं. आणि मित्र, फिशिंगमुळं काय होतं ते तुम्हाला सांगतो. फिशिंग ही असा एक वेड आहे ना की ठीक आहे, आपण आयुष्यभर पैसा हा आपण कमवतच असतो, पण पैशामधून म्हणतात ना की नेहमी आपल्याला त्याच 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 गोष्टी किंवा आपला जो बिझनेस असतो, म्हणजे मी प्रत्येक माणसाला सांगेन की तुम्हाला कोणता तरी छंद असावा किंवा कोणता तरी वेड असावा, जेणेकरून तुम्ही कायम सगळ्या गोष्टींमधून गुंतून राहाल. तसंच आता हे इथं आता हे सगळं राऊंडमध्ये बांधून घ्यायचं आहे. हां, म्हणजे असं ते बांधण्याची पद्धतसुद्धा मी तुम्हाला दाखवतो.
हे बघा, हे असं जे आपण दोरा म्हटलं मी, तो दोरा असं आपण जे दोन दोन होल मारून घेतलेत, हे होल आधी नीट बघून घ्या. हे बघा, इथे दोन, इथे दोन, असे राऊंडमध्ये दोन दोन होल मारून घेतले जवळजवळ. तर आता आपल्याला इथे मी एक बांधून दाखवतो. हे बघा, या इथून तो दोरा एंटर करायचे, त्यानंतर इथून तसाच तो बाहेर काढायचा आहे. आणि ही टेक्निक खूप कमी लोकांना माहीत असावी कदाचित. म्हणजे मला असं वाटतं की ह्या बोईर माशासाठी तरी कोणी वापरलेली नसावी, आणि म्हणजे माझ्या अंदाजानुसार मीच पहिला असावं असं मला वाटतंय. पण बघूया आपण काय रिप्लाय येतात किंवा काय कमेंट येतात तुमच्या त्याच्यावरती, त्याच्यावर मला कळेलच की बाबा मीच पहिलं बनवलं आहे की माझ्या आधीसुद्धा खूप असे सायंटिस्ट आहेत की ज्यांनी असं काहीतरी म्हणजे हे केलं. तर हे बघा, अशा पद्धतीत आपण ते बांधायचे. आणि हे जसं मी आता नॉट मारून दाखवले, हे बघा, हे जर का तुम्हाला दिसत असेल तर हे बघा, हे अशा पद्धतीत ती नॉट मारायची त्या दोन्ही दोऱ्यांना. आता या साईडनी तसंच बांधून घ्यायचं. हे बघा, या साईडनी सुद्धा तसंच बांधून घ्यायचं, सेम स्टाईलमध्ये दोन्ही बाजूने मस्त त्याला फुल फिट अशा गाठ मारायच्या. आणि पूर्ण सगळं ते जसं राऊंड शेपमध्ये ते आहे ना, त्या राऊंड शेपमध्ये ते टोटली त्याला बांधून घ्यायचं. हे बघा, आणि हे असे पूर्ण राऊंड शेपमध्ये अशा अशा पद्धतीत बांधायचे. त्यानंतर मेन जो पॉईंट आला तर तो म्हणजे कोणता, तर बाबा आपण जे त्याला पकडण्यासाठी म्हणजे थ्रो करण्यासाठी जे आपण फेकतो त्यावेळेला या बॉटलच्या मध्ये पाणी, पीठ ह्याचा लोड होतो आणि लोड झाल्यामुळं काही जणांना एखादा होल मारतात आणि सोडून देतात, पण ते बॉटल कट होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं या साईडला जवळपास आपल्याला जसं बॉटल हे होईल, या साईडला जवळपास 6 होल आणि या साईडला 6 होल, असे 6 होल एकूण मारून घ्यायचे. 1 2 3 4 5 आणि 6. तसंच दुसरी बाजू. हा ब्लॉग बनवतोय, पण बनवता बनवता खरोखरच काही विचार की काही लोकं काय बोलतील किंवा काय, पण मला काही फरक पडत नाही, कारण जे मला आवडतं ते नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करायला पण मला आवडेल. मित्र, माझा या आधीचा सुद्धा चॅनल होता Raviraj Hedukar नावाने, खूप सारे व्हिडिओज होते त्याच्यावरती, पण काही कारणास्तव मी ईमेल ID वगैरे पासवर्ड वगैरे ते सगळं विसरलो आणि माझा तो चॅनल गेला. जवळपास 2000 प्लस माझे सबस्क्रायबर होते, पण ते सगळे गेले. पण जर का तुम्हीसुद्धा त्यावेळेला असाल तर तुम्ही हा चॅनल आता नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण खूप सारे लोकं काय करतात, व्हिडिओज बघतात आणि लगेच व्हिडिओ बघून ते इग्नोर करतात. तसंच आपण इकडे पण 6 होल्स मारून घ्यायचे.
आणि 6 होल्स मारून झालेले आहेत. त्यानंतर या होल्समधून तसंच हे होल्स आल्यानंतर आपण इथे एक तीच दोरं, हे दोरं का वापरायचं फ्रंटेजला, की जेणेकरून त्या माशाला म्हणजे हा पाण्यामध्ये दोरा दिसत नाही आणि आपला ट्रॅप आणखीन अधिक सक्सेसफुल होतो. आणि आता इथून आपल्या जो आपण होल मारलेले ते खालून आपण तिथून एंटर करायचं ते दोरा आहे बघा एक, आणि त्या 6च्या 6 होल्समधून तो वरती आणायचा आहे. 2 3 4 5 आणि 6. हे तुमचं हे जे टोक आहे ते आउटलाच आलं पाहिजे असं तो विषय, म्हणजे आउटसाईडनीच तो ओढायचं टोक आहे ते आलं पाहिजे. ते तुम्ही तुमच्या पद्धतीत बांधलं तरी होऊ शकतं. त्याच्या मागचं मेन कारण काय आहे 6 हे मारण्याचं, की जेणेकरून ती बॉटल आहे ना ती फेकते वेळी वगैरे त्याला जोर पडून तुटू नये. आणि राहता राहिला ही बाजू, या बाजूला आपल्याला एक 10 ते 15 इथं गाठ मारायच्या, जेणेकरून तो जो होल आपण मारलेला आहे त्याच्यातून ती not pass होऊ नये. आणि तो एक लॉक सिस्टम, जसं आपण म्हणतो एखाद्या गाडीला किंवा आपल्या एखाद्या घराला लॉक असतो, त्या लॉक सिस्टमप्रमाणे हे काम करणार आहे या गाठी. 1 2 आणि 3. हे बघा, हे अशी इथं गाठ तयार करून घ्यायची. आता त्या गाठीचा जो एक्स्ट्रा भाग असेल तो असा कट करून टाका. थोडं जास्तच माहिती देतोय मी. हे बघा, हे अशा पद्धतीत तुमची लास्ट जो आपण होल मारला होता, जिथून स्टार्ट केलं होतं तिथे ती नॉट आली. त्याच्यामुळे हे जे तुमचा जो हा काढण्या टाईप, आपण काढणं ज्याला म्हणतो, विहिरीतून पाणी काढण्यासाठी जो पूर्वीचे लोक वापर करायचे, तर तशा काढण्या टाईप आपल्याला हे बनवायचं. हे बघा, आता इथून मात्र थोडंसं उलटं करायचं, दुसऱ्या बाजूने आपल्याला वरून आपण चालू करायचं आहे होल्समधून, त्या 6 होल्समधून आपण ते पास आउट करायचं आहे. 1 2 3. स्टेप खूप सिम्पल आहेत, फक्त ही युनिक टेक्निक थोडीशी मी माझं डोकं वापरून केलेलं आहे. तुम्हाला नक्की आवडेल. आणि यातून फायदा असा होतो ना की ही बॉटल काही जण म्हणतील अरे काय मूर्खासारखं, एवढी मोठी बॉटल, एवढे मोठे मासे थोडी ना मिळतात. पण माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला म्हणजे मी तेही दाखवेन किंवा मी यालाच कंटिन्यू पण करेन एखादा व्हिडिओ की कसे फिशिंग करू शकतो. इवन मी उद्याच जाणार आहे लगेच फिशिंगला, तर मी लगेचच तुम्हाला तो व्हिडिओ पाठवेन. हे बघा, हे अशा पद्धतीने आता इथे सुद्धा अशा नॉट्स बांधून घ्यायचे. मी जसं म्हणालो ना की 10 ते 15 वेळा ते असं फिरवायचं, जेणेकरून ते जे आपण होल पास आउट आपण केलेलं आहे त्या होलमधून ती नॉट बाहेर नाही आली पाहिजे आणि तिने एका लॉकचं काम केलं पाहिजे. बेसिकली he not आहे ना, ही अशी कशासाठी बांधायची, किती लोडचा मासा असेल किंवा काय, तर तो त्या आपल्या ह्याच्यातून तो तोडून बाहेर पडू नये यासाठी ही नॉट बांधलेली. हे बघा, अशा पद्धतीत हा तुमचा ट्रॅपचा काढणा जो आहे तो तयार झालेला आहे. हा तयार झाल्यानंतर एक स्पेसिफिक आपण म्हणतो ना, एक साधारण एक फुटभर अंतरावरती, म्हणजे मासा मोठा असेल तर तो अर्धा बाटलीमध्ये असतो आणि अर्धा बाहेर असतो, तर तो जर जास्त जवळ केलं तर त्याला एंटर करायला त्रास होतो. त्याच्यामुळं साधारण एक फुटभर असं अंतर सोडून आपण इथे ती not, double not आपण एक बांधून टाकायचे. हे बघा, आणि याचं बॅलेन्स, दोन्ही नॉटचं जे बॅलन्स आहे ते परफेक्ट आलं पाहिजे. हे बघा, आणि ही नॉट इथे अशी फिट झाली पाहिजे. त्यानंतर हिला एकदा इथे मस्त फिट करून टाकायचं. पुन्हा एकदा इथे आणखीन जर का तुम्हाला स्पेस असेल तर आणखीन दोन नॉट वरती टाकलात तरी चालू शकतो. हे बघा, जेणेकरून काय होणार, इथे जो तुमचे रशी असणार, म्हणजे ही जी मी जसं की निळा दोरा मगाशी तुम्हाला दाखवला, हा मी बेसिकली वापरतो. काही जण यातलाच वापरतात, म्हणजे 80 नंबर किंवा 100 नंबर, तर ज्याला जे वापरायचं ते ते वापरू शकतो. मला हे आवडतं जास्त करून. तर यालासुद्धा इथे समोर एक नॉट मारून घ्यायचे, जेणेकरून हा थोडा स्लिपरी असतो, त्याच्यामुळे याची नॉट सुटू शकते, पण सुटू नये यासाठी आपण जास्त काळजी घ्यायची, नाहीतर मासा शिरल्यानंतर मासा बॉटलमध्येच आणि नुसती दोरी आपल्या हातात येऊ शकते. तर ते होऊ नये यासाठी आपण ही नॉट पहिली बांधायची. त्यानंतर हे चांगलं नॉट आपण फर्स्ट आपली नॉर्मल not असते तशी बांधून घ्यायची आणि त्यानंतर एक जवळपास 3-4 आटे की जेणेकरून आपण म्हणतो ना. तर फ्रेंड्स हे बघा, ते नॉटचं मी तुम्हाला बोललो होतो की हे बघा अशा प्रकारे नॉट आपण बांधून घ्यायचे आणि नॉट बांधल्यानंतर तुमची बॉटल अशा प्रकारे तयार होईल. त्यानंतर तुम्हाला सांगतो, हे बघा इथे 2 होल मारून घ्यायचे आणि इथे 2 होल मारून घ्यायचे, जेणेकरून फर्स्ट म्हणजे आपण जे बांधतोय जेणेकरून ह्या होल्स आणि ज्या गुळ्या मी म्हणालो त्या गुळ्या इथे बांधून घ्यायच्या, ते इथे इथे, जेणेकरून काय होणार, आपण ज्या वेळेला मासा म्हणजे आपण थ्रो करतो बॉटल, त्यावेळेला आपण अशी नॉर्मली थ्रो करतो बॉटल पाण्यामध्ये, आणि त्यावेळेला आपल्या जर का हे गुळ्या नसतील किंवा आपण म्हणतो ना नुसतं दगड टाकलेला असेल तर बॉटल आडवी होईलच असं नाही, पण ते जर का खरोखर म्हणजे रॉकी एरिया असेल, म्हणजे दगड्स वगैरे असतील खालती, तर ती बॉटल्स बरोबर तिथे ज्यावेळेला तुम्ही फेकणार आहात तर त्यावेळेला बरोबर ती अशी आडवी पडणार आहे, जेणेकरून माशाला एंटर करायला खूप सोपं जाईल. आणि तुमची नॉट जी असणार आहे तुम्ही अशी पकडल्यामुळं ती ऑटोमॅटिकली अशी वरच्या दिशेने असणार आहे, असा बरोबर एंटर होऊ शकतो. हे बघा प्रॉपर ट्रॅप बघून घ्या आपला एकदा पुन्हा. हे बघा असं ट्रॅप असं आतमधून ओपन होणार आहे, मासा एंटर होईल, म्हणजे लहान आणि मोठा कोणताही मासा तुम्ही याच्यामध्ये पकडू शकताय. आणि खरोखरच ही माझी युनिक टेक्निक जर का तुम्हाला आवडली असेल मित्र, तर खरोखरच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. या आधीचा माझा जो चॅनल होता तो चॅनल काही कारणास्तव माझा email ID वगैरे मी जसं की सांगितलं पासवर्ड विसरलो आणि तो चॅनल माझा डिलीट झाला. आणि त्यानंतर मला असं वाटलं की बाबा आता पुन्हा एकदा मला नवीन व्ह्युअर्स किंवा नवीन माझा क्राऊड तयार करावा लागेल. तर जर का माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओज म्हणजे लग्नकार्य असू दे किंवा कोणताही सण असू दे किंवा असं कोणत्याही ठिकाणी मी ज्यावेळेला धबधब्यात असेल किंवा असं माहितीपूर्वक जे काही व्हिडिओ मला बनवता येतील ते मी व्हिडिओ बनवत असतो, जेणेकरून माझ्या व्ह्युअर्सना बघण्यासाठी मजा यावी. आणि आता ही जी बॉटलची टेक्निक आहे तीसुद्धा मी त्याच पद्धतीत बनवली. मी फिशिंग करून जो आनंद घेतो आहे तो माझ्या सगळ्या व्ह्युअर्सनीसुद्धा घ्यावा ही माझी इच्छा आहे. आणि तुम्ही एकदा ट्राय नक्की करा जर का तुम्हाला फिशिंगची आवड असेल तरच, नाहीतर तुम्हाला एक सांगतो की हा छंद एवढा आपण बेकार म्हणतो ना की आपण म्हणतो ना की एखादा म्हणजे बेकार नाद लागू शकतो, अशा पद्धतीचाच हा छंद आहे. फिशिंग छंद हा लागल्यानंतर खूप असं म्हणजे ते म्हणतात ना की फिशिंगला गेल्याशिवाय करमत नाही, तसा प्रकार आहे. त्याच्यामुळे जर का आवड असेल तरच तुम्ही या गोष्टी जवळ करा, अन्यथा आवड नसेल तर उगाचच तो छंद लावून पण घेऊ नका, असं पण मी तुम्हाला सजेस्ट करेन. आणि फक्त एक आहे, या छंदामुळं म्हणजे फिशिंग या छंदामुळं तुम्ही सगळ्या अगदी किती तुमच्या डोक्यामध्ये टेन्शन्स असू दे किंवा किती प्रॉब्लेम्स असू दे, ज्यावेळेला तुम्ही फिशिंग करता ना आणि मोस्ट ऑफ बॉटल फिशिंग असू दे किंवा तुम्ही कोणतंही फिशिंग असू दे, तुमचं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन म्हणजे अगदी मी म्हणेन ना की मेडिकल सायन्सच्या भाषेत की तुमचं पूर्ण लक्ष तो जो मासा आहे तो कसा येईल किंवा कसा तो मुवमेंट करेल किंवा कसं आपण त्याला काढू, तुमचं पूर्ण लक्ष केंद्रित होतं. त्याच्यामुळे ती गोष्ट आपल्याला चांगलीसुद्धा आहे की आपण थोडेसे कुठेतरी टेन्शनमधून, स्ट्रेसमधून बाहेर पडतो. त्याच्यामुळं मी असं म्हणेन की तुम्हाला स्ट्रेसमधून बाहेर पडायचं असेल तर फिशिंग हा छंद नक्की तुम्ही जोपासा. आणि हा जर का व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा सांगतो की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया एक नवीन विषय घेऊन, नवीन विषयावरती आपण पुन्हा एकदा नवीन विषय घेऊन, नवीन काहीतरी वेगळं घेऊन नक्की भेटू. तोपर्यंत गुड नाईट, बाय बाय.